नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांचे रिपोर्ट. नांदुरा शिवसेना शहर प्रमुख श्रीअनिल जांगडे यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आला. महावितरणच्या ढिसाळ कारभाराविरोधात शिवसेनेचा तीव्र निषेध. नांदुरा शहरात आणि परिसरात महावितरण कंपनीकडून सातत्याने नागरिकांना विजेच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. वारंवार लाईट बंद होणे, वीज पुरवठ्यात अनियमितता, तसेच कोणतीही पूर्वसूचना न देता तासनतास वीजपुरवठा खंडित होणे या बाबींमुळे नागरिक हैराण झाले आहेत. नवीन विद्युत मीटर जिनस कंपनीचे मीटर ग्राहकांना बसवण्यात येऊ नये, नांदुरा शहर आणि ग्रामीण भागात बसण्यात येऊ नये. या निवेदनात म्हटले आहे की नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. ऑफिसचे लँडलाईन सतत बंद असते. मोबाईलवर संपर्क होण्याचा प्रयत्न केल्यास तो देखील अपयशी ठरतो. अलीकडेच नांदुरा शहरातील खेळवाडी भागात एका दहा वर्षाच्या मुलाला उघड्या विजेच्या तारेचा शॉक लागून गंभीर इजा झाल्याची घटना घडली. तरी देखील महावितरणने कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही, ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. शिवसेनेच्या वतीने मागणी करण्यात आली की तातडीने महावितरण कंपनीने योग्य कारवाई करावी. नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी. लँडलाईन आणि मोबाईल सेवा कार्यरत ठेवाव्यात. शहरात विजेच्या सुरळीत पुरवठ्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा दिले आहे. निवेदन देण्याचे वेळी उपस्थित शिवसेना शहरप्रमुख अनिल जांगडे, शिवसेना महिला शहर अध्यक्ष सरिताताई बावस्कर, वारकरी सेनाचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ झांबरे, शिवसेना महिला शहर उपप्रमुख प्रज्ञाताई तांदळे, महिला शहर सचिव भावनाताई सोनटक्के, शिवसेना उपशहर प्रमुख महादेव सपकाळ, शिवसेना उपशहर प्रमुख संजय मेसरे, शिवसेना शहर संघटक जितेंद्र जुनगडे, युवा सेना शहर प्रमुख हरीश काटले, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष शहराध्यक्ष शुभम ढवळे, शिवसेना शहर सचिव देवेंद्र जयस्वाल, विभाग प्रमुख संभाजी वसे, महेश उंबरकर, पवन जांगडे, रवी म्हात्रे, प्रकाश बावस्कर, बळीराम इंगळे, मोहन जांगडे इत्यादी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते.
मैं क्या बोलूँ, नवीन मीटर पैसे भरे नहीं?
पैसे वगैरह सब भरे हुए हैं।
दस पंद्रह दिन
के वाई सारे दिन
नहीं।
घंटे का काम नहीं है, लोन के काम।
नहीं, फिरोज।
आज किती तारीख? सोळा सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा विद्युत मंडळाच्या या ठिकाणी नांदुरा शहर शिवसेनेच्या वतीनं शहर प्रमुख सन्माननीय अनिल भाऊ जांगडे, त्याचप्रमाणे सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी दोन वर्षापासून विद्युत मंडळाच्या भोंगळ कारभाराला जनता वैतागली आणि कंटाळली. दिवसातून पंचवीस वेळा लाईन जाते आणि येते, त्याच्यामुळे घरामध्ये अनेक रुग्ण हे आजारी आहे आणि या सर्व गोष्टीची दखल या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं घेण्यात आली आणि अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं, जे अधिकारी मस्तीवर आहे, कुठेही काम करत नाही आणि फोन सुद्धा बंद केला जाते, अशा पद्धतीचा हा भोंगळ कारभार विद्युत मंडळाचा आहे. शेतकऱ्यांचा जर विचार केला तर एक एक महिन्यापासून वारा उधाणून लाईन गेली, आतापर्यंत तार पडलेले आहे. गुरांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे शेतीमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांची व्यवस्था हे दयनीय अवस्था झाली आहे. या सर्व गोष्टीची दखल घेऊन शिवसेनेनं आंदोलन करण्याची या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
बिना स्टाईलने संवैधानिक कर्मचाऱ्यांना.
आणि आंदोलन कोणत्या पद्धतीने होईल माहित आहे तुम्हाला? शिवसेनेच्या पद्धतीने होईल. ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी आजपर्यंत आंदोलन पाहिलं नाही अशा पद्धतीचं ते आंदोलन होईल. पण हे आंदोलन करत असताना ज्या नागरिकांसाठी आम्ही हे करतो त्या नागरिकांनी घरी न बसता शिवसेनेचा जो आंदोलनाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित झालं तर या ठिकाणी हे आंदोलन करत असताना आमचं हित जोपासलं जात नाही. या ठिकाणी जनतेच्या हिताकरता आंदोलन केलं जाते आणि या हे आंदोलन करत असताना आपण या सर्व गोष्टी जनतेने याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आता नवीन मीटर या ठिकाणी प्रीपेड मीटर बसवण्यात येते, ते इतकं वेगवान आहे की तुम्हाला पूर्वी चारशे रुपये बिल येत असेल तर आता ते बिल तीन हजार रुपयापर्यंत येत आहे. ते मीटर सुद्धा या ठिकाणी गावामध्ये बसवण्यात येऊ नये आणि अनेक लोकांना जे त्रास होऊन राहिलेला आहे या ठिकाणी आंदोलन करत असताना कुठल्या जाती धर्माचा पक्षाचा भेद न करता सर्वांच्या हितासाठी हे आंदोलन आहे, म्हणून हे मीटर बसवून येऊ नये. त्याचप्रमाणे नेहमी करता जे लाईन जा जावे करते, अनेक रुग्ण हे घरामध्ये आजारी आहे, अशा लोकांच्या हितासाठी ह्या सर्व गोष्टी विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांना शेवटचा इशारा दिला जाते. नाही तर शिवसेनेच्या वतीनं या पद्धतीनं त्यांच्या पद्धतीनं कोणती पद्धत वापरली जाईल आता सांगता येणार नाही, काऊन की भावना उग्र झाल्यानंतर आम्ही हे करण्याकरता आमची इच्छा नाही, परंतु अधिकारी हे कुठलंही काम आपली ड्युटी करत नसल्यामुळे हे पाऊल आम्हाला उचलण्यात येते. या सर्वस्वी जबाबदारी हे विद्युत मंडळाची याची नोंद घ्यावी आणि आज जे निवेदन दिलं हे नागरिकांच्या हितासाठी आणि याच्यासाठी केलं तरी नागरिकांना आवाहन करतो की या या आंदोलनासाठी सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती करण्यात येते. गजर करून शिवसेनेचा
शिवसेना
जिंदाबाद.
हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.